जय हिंद. मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. आजच्या आपल्या ह्या सीझनमध्ये दुसरा जो भाग आहे त्यामध्ये आपण बघणार आहोत की कोर्ट म्हणजे काय, सेशन कोर्ट काय असेल, High court काय असेल, दिवाणी न्यायालय काय, सत्र न्यायालय काय, फौजदारी खटला म्हणजे काय, याविषयी माहिती मनोज मधुर सरांकडून आपण जाणून घेणार आहोत आज की कशा पद्धतीने हे न्यायालय काम करतं, न्यायालयाची सेशन कोर्ट असेल, High court असेल, जसं जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय किंवा जसं क्रिमिनल कोर्ट, क्रिमिनल केस किंवा सेशन कोर्ट, यातला जो फरक आहे तोही सामान्य लोकांना माहित नाही, त्याबद्दल काय सांगा?
बरोबर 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 बरोबर. येस, तर आता बघा, कोर्टात आपल्याकडे हायरार्की आहे. तर सगळ्यात खाली आपण सुरू करतो तालुका कोर्टांमधनं. तर तालुका कोर्टाची जेव्हा तुम्ही हेडिंग वाचाल तिथे तुम्हाला हेडिंगमध्ये असं स्पष्ट लिहिलेलं असतं की दिवाणी व फौजदारी न्यायालय.
हम्म.
आता दिवाणी खटले म्हणजे कोणते खटले, त्यांना आपण इंग्लिशमध्ये म्हणतो सिव्हिल मॅटर्स.
ओके.
आजकाल परिस्थिती अशी झाली की मराठी समजत नाही, इंग्लिश लोकांना लवकर समजते. आता दिवाणी खटला म्हटलं तर कोणाला समजणार नाही, सिव्हिल मॅटर म्हटलं की समजेल. जमिनीचे प्रॉब्लेम, शेतीचे इश्यूज, विहिरीचा काही कन्सर्न आहे, अशा कुठल्याही गोष्टी की ज्या सिव्हिल आहेत, ज्याच्यामध्ये कुठलाही हिंसाचार इन्व्हॉल्व्ह झालेला नाही, त्यांना आपण म्हणतो सिव्हिल मॅटर.
ओके. नाही. हम्म.
मग तालुक्यातलं मॅटर असेल ते तालुका दिवाणी न्यायालयात चालतं. आणि सेम कोर्टामध्ये जेव्हा क्रिमिनल मॅटर चालतं तेव्हा त्याला आपण सत्र न्यायालय म्हणतो किंवा तालुका कोर्टात त्याला फौजदारी खटला म्हणतो.
अच्छा.
म्हणजे काय की जिथे पोलीस स्टेशन इन्व्हॉल्ड आहे, जिथे आता ऑफकोर्स सिव्हिल मॅटरमध्ये पोलीस स्टेशन इन्व्हॉल्ड असतं, पण जिथे हिंसाचार इन्व्हॉल्ड आहे, असं काहीतरी झालंय की तुमच्यासोबत क्रिमिनल प्रॉब्लेम झालाय, तुम्हाला मारहाण झालेली आहे किंवा तुमचा खून करण्याचा प्रयत्न झालेला आहे, किडनॅपिंग झालेली आहे, हे सगळे क्रिमिनल मॅटर्स.
हम्म. हम्म.
जेव्हा तुम्ही जिल्ह्याला येता तेव्हा त्याच कोर्टाला आपण म्हणतो जिल्हा व सत्र न्यायालय.
ओके.
मग जिथे तुम्ही डिस्ट्रिक्ट जज असं म्हणणार तिथे तुम्ही सिव्हिल मॅटर बद्दल बोलताय, District court म्हणणार तिथे तुम्ही सिव्हिल मॅटर बद्दल बोलताय.
हम्म. ओके.
म्हणजे जेव्हा तुम्हाला कोणी सांगेल की तुमचं डिस्ट्रिक्ट कोर्टात मॅटर गेलं म्हणजे सिव्हिल मॅटर गेलं.
हम्म. ओके.
आणि हेच जेव्हा तुमचं क्रिमिनल मॅटर असेल तेव्हा तुम्ही त्याला म्हणणार सेशन्स कोर्ट, सत्र न्यायालय.
ओके.
मग तुम्ही जेव्हा म्हणणार की हे सेशन्स जज आहेत म्हणजे मग ते क्रिमिनल मॅटर चालवतात, त्यांच्याकडे क्रिमिनल मॅटर झाले.
हम्म. Okay.
आणि तुम्हाला जर कोणी म्हणेल हे डिस्ट्रिक्ट जज आहे तर तिथे चालेल सिव्हिल मॅटर्स.
Civil matter.
हायकोर्टात असा प्रकार नसतो. हायकोर्टामध्ये सेम बेंचकडे सिव्हिल आणि क्रिमिनल दोन्हीही खटले चालवण्याची परमिशन असते. आता ऑफकोर्स तरीही आपण सोयीसाठी सगळ्यांच्या हायकोर्टामध्ये बेंचेस वेगवेगळे बसवतो. जसं जर औरंगाबादचं जर तुम्ही खंडपीठ बघितलं तर तिथे जुन्या बिल्डिंगमध्ये आता सिव्हिल मॅटर्स चालतात, नवीन बिल्डिंगमध्ये क्रिमिनल मॅटर्स चालतात. सो सिव्हिल आणि क्रिमिनल मधला साधा सरळ फरक हा की जिथे हिंसाचार इन्व्हॉल्ड असेल किंवा अशा कुठल्याही पद्धती की तुमच्या जीवित जीविताला हानी आहे तर ते क्रिमिनल मॅटर, वित्ताला हानी आहे तर ते civil matter, सोप्या भाषेत म्हणून.
Civil
ना हीच विनंती असेल की हे व्हिडिओज आपण शंभर टक्के फॉलो करावेत आणि जर आपल्याला आवडले तर डेफिनेटली शेअर पण करावे. त्याचं रिझन असं आहे की जेव्हा कायदेशीर बाबी इन्व्हॉल्ड असतात तेव्हा जनरली सामान्य माणूस खूप गोंधळात पडतो आणि चुकीचे निर्णय घेतो. तर काही बेसिक गोष्टी अशा असाव्यात. आता आपल्या देशामध्ये आणि फॉरेन कंट्रीजमध्ये हाच फरक आहे की फॉरेन कंट्रीजमध्ये बेसिक लीगल Knowledge लोकांना असतं, जे अनफॉर्च्युनेटली इंडियामध्ये लिटरसी खूप चांगले असूनही नाहीये.
knowledge. Correct. हम्म.
सो अशा तुमच्यासारख्या लोकांकडून हे जे व्हिडिओज तयार केले जातील, पोचवले जातील, तर ह्याचा फायदा खूप होईल नक्कीच. ह्याचा तुम्हाला आयुष्यात कधी ना कधी उपयोग होणार आहे. आणि माझी तर ही विनंती असेल की जर तुमचे जे तुमचे प्रेक्षक आहेत त्यांच्या जर काही अशा अडचणी असतील की सर आम्हाला ह्या बाबतीत माहिती हवी तर तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता आणि मग आम्ही त्याबद्दलचे व्हिडिओज पण नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करू.
व्हिडिओ निश्चितच निश्चितच. धन्यवाद.
धन्यवाद.
एक.